Audio Jungle.
एकोणावीस एप्रिलला सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान फिर्यादी अजय हर्षकांत सासवडकर त्यांच्या वडिलांच्या औषधोपचाराच्या कामी राहत्या घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले होते. परत दुपारी तीन वाजेच्या दरम्यान आल्यानंतर घरी आले असता त्यांना त्यांच्या राहत्या घराचा दरवाजाला लावलेलं कुलूप अर्धवट तुटलेलं दिसलं. म्हणून त्यांनी घरामध्ये जाऊन पाहिलं असता त्यांच्या कपाटामधील सोन्या चांदीचे तीन लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचे सत्त्याण्णव ग्रॅम वजनाचे सोन्या चांदीचे दागिने आढळून आले नाहीत. म्हणून राहत्या घरात घरफोडी झाल्याबाबत तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर करण्यात आला असून चारशे सत्तावीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन तीनशे पाच अ प्रमाणे वीस एप्रिलला अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या सूचनेप्रमाणे गुन्हा शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील यांनी तात्काळ घटना ठिकाणी जाऊन पाहणी करून गोपनीय बातमीदारामार्फत माहिती देऊन गुन्ह्याचे चक्र फिरवली असता गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हा गुन्हा विधी संघर्षित बालक यांनी केला असल्याची गोपनीय बातमी मिळाल्यानं लागलेच विधी संघर्षित बालक यास साध्या वेशातील पोलीस अंमलदार यांनी त्याच्या पालकांसह अभिरक्षेत घेऊन त्याला विचारपूस केली. त्यांनी गुन्हा केल्याची कबुली देऊन त्याच्याकडून तीन लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचे सत्त्याण्णव ग्रॅम वजनाचे सोन्या चांदीचे दागिने गुन्ह्याच्या तपासकामामध्ये जप्त करण्यात आले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील करत.
Audio Jungle.